श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये शनी प्रदोष, आज आहे शनी प्रदोष, या शनी प्रदोषाचे व्रत त्याचप्रमाणे महत्त्व व काही उपायही पाहणार आहोत. त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये जर अडचणी येत असतील त्यासाठी आपण काही तोडगेही पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. शनी प्रदोषाचे सायंकाळी म्हणजे संध्याकाळी पूजेला खूप विशेष महत्त्व असते. तर आपण जाणून घेऊया त्यांचा मुहूर्त व पूजाविधी. या वर्षातील शेवटचा प्रदोष व्रत सहा एप्रिल रोजी म्हणजे आज शनिवारी आहे. शनिवारी असल्यानं या प्रदोषाला विशेष महत्त्व आहे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी लोक उपवास करून शंकराची विधिवत पूजा करतात. पूजा करताना शनी प्रदोष व्रताची कथा ऐकावी. भगवान शंकराच्या आशीर्वादाने पुत्र जन्माला येतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. शनी प्रदोष व्रताची पूजा नेहमी संध्याकाळीच वेळ केली जाते. तर शनी प्रदोषाची पूजा संध्याकाळीच का करावी? तर पौराणिक मान्यतेनुसार त्रयोदशी तिथीला सूर्यास्तानंतर भगवान शिव आनंदात कैलासावर नाचतात. त्याच वेळेत ते आनंदी मूडमध्येही असतात. त्यामुळे भोलेनाथाचे आशीर्वाद मिळतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासाठी संध्याकाळी पूजा केल्याचे महत्त्व जास्त आहे. तर प्रदोषा दिवशी कशी पूजा करावी हेही जाणून घेणार आहोत आपण. तर शनी प्रदोषाच्या दिवशी सकाळी उठून प्रांतविधी म्हणजे आटपून त्यानंतर आंघोळ करावी, स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर शनी प्रदोष व्रत शिवपूजा करण्याचा संकल्प करा. त्यानंतर नित्यपूजा करावी, दिवसभर फलहार घ्यावा व नंतर शुभ मुहूर्तावर shankarachi Puja करावी. सर्वप्रथम शिवलिंगाच्या जल अभिषेक करावा. त्यानंतर शंकराला बेलपत्र, अक्षदा, धूप, दीप, भस्म, धतुरा, साखर, मध, दिवा इत्यादी अर्पण करा. शिवचालिसा आणि शनी प्रदोष व्रताचे पठण करा. त्यानंतर भगवान शंकराची आरती करा. पूजेच्या शेवटी मुलगा किंवा मुलीच्या जन्मासाठी भगवान शंकराकडे प्रार्थना करा. महादेवाच्या आशीर्वादाने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर शनी प्रदोषाचे काही उपायही आहेत. वैवाहिक जीवनासाठी आपल्याला काही उपायही करायचे आहेत. या दिवशी शिव उपासना एकदम लाभदायी ठरू शकते. या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते आणि प्रदोष व्रत शनिवारी असल्याने या दिवशी जप, दान, धर्म या पद्धती उपासनाही करावी.
या दिवशी उपवास धरावा. दाम्पत्यांनी म्हणजे नवरा व बायकोनी दोघांनीही उपवास धरावा, कारण असे म्हटले जाते की प्रदोष म्हणजे दोषांचे निराकरण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षात हे प्रदोष व्रत येत असते. साधारणतः हा सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकाच्या पंचज्ञानेंद्रिये, पंचमेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या तेरा तत्वांचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आहे. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जातीय धर्मांच्या सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या म्हणजे ज्यांचे पटत नाही, नवरा बायकोंचे सतत कलह होतात किंवा संतती येत न, कुणाला संतती होत नाही अशा लोकांसाठी, किंवा जे कोणी कर्जामध्ये पीडित आहेत, ज्यांचे कर्जच फिटत नाही, पैसा तर भरपूर येतो पण पैसा घरामध्ये टिकत नाही, सर्व कामामध्ये अडथळे येतात, कामे अपूर्ण राहतात, पूर्ण कोणतीच कामे होत नाहीत, अशा लोकांसाठी आवर्जून प्रदोष व्रत हे करावे. जितके काटेकोर किंवा विधिपूर्वक किंवा श्रद्धापूर्वक तुम्ही हे व्रत करचाल तुमचे तितकेच अधिकाधिक फळ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हे प्रदोष व्रत ज्या लोकांना अडचणी आहेत, कामामध्ये मार्ग निघत नाही, अशा लोकांनी प्रदोष व्रत नक्की करावे. त्यांचे सर्व कामे जी अडलेली आहेत ती पूर्ण होणार, कारण की भगवान विष्णू व भगवान श्रीकृष्ण हे सर्व जसे आपणाला पाठीशी असतात त्याचप्रमाणे भोलेनाथ म्हणजे भोळा महादेव हा लवकरही पावणार आहे. तुम्ही जेवढी शंकराची मनापासून आराधना करचाल तेवढे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय आहे. ह्या उपायाने तुमच्या ज्या प्रगतीमध्ये बाधा येत असतील किंवा तुमच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा येत असतील त्या पूर्णपणे दूर होणार आहेत. त्यासाठी मी तुम्हाला काही उपायही सांगणार आहे. पहिला आहे, शनी प्रदोषाच्या दिवशी आपली छायादान करा. म्हणजेच छायादान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच शनी प्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून ते तेल शनी मंदिरात दान करावे. हे तेल दान करताना त्यात एक रुपयाचे नाणे अवश्य टाकावे. त्यामुळे तुमच्या पाठीमागची जी काही इडा पिडा, जो काही त्रास असेल, पितृंचा त्रास असेल किंवा जो काही मानसिक त्रास असेल तो पूर्णपणे निघून जाईल. दुसरा उपाय आहे, शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. कारण की शनी प्रदोषा दिवशी महादेवाची पूजा केली जाते. त्यामुळे शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ वेळा बेलपत्र अर्पण करावे. हे बेलपत्र अर्पण करत असताना मुखामध्ये नेहमी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप अवश्य करावा. व असे एक म्हटले जाते की शनिवारी हे करणे शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छित असल्यास उडदाची डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकता.
कारण असे केल्याने तुमच्यावरचे शनिदोष किंवा जो साडेसातीचा जो त्रास असेल तो पूर्णपणे कमी होईल. जे लोक शनी प्रदोषाचं व्रत करतात त्यांना काही भाग्यही मिळते. जर एखाद्या व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्यही जागे होईल. त्यामुळे तुमच्या पाठीमागची जी काही इडा पिडा असेल तीही निघून जाईल. त्याचप्रमाणे गरजूंना अन्नदान करा. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न किंवा पाणी दान करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुटुंबात सुख समृद्धीही टिकून राहते. त्यामुळे एखाद्या खूप गरजू व्यक्ती आहे त्याला तुम्ही थोडी तांदूळ व मुगाची डाळ जरी दिली, एक टाइमचे त्याचे अन्न जरी झाले तरी तुमच्या पाठीमागची इडापिडा पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर घे घोड्याची नाल. मग व्यवसायात प्रगतीसाठी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होते. आपण वास्तुशांतीच्याही वेळेस जेव्हा आपण वास्तुशांती करतो त्यावेळेस घोड्याची नाल ही त्या मध्ये टाकत असतो व ती नाल आपण घराला लावतो. जर तुम्ही वास्तुशांती जर करत झाली नसेल किंवा तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर तुम्ही शनिप्रदोषाच्या दिवशी ती घोड्याची नाल आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरही लावावी. त्यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येणार नाही. जर तुमच्या घरामध्ये बाहेरची बाधा येत असेल किंवा तुम्हाला बाहेरच्या लोकांकडून त्रास होत असेल त्या घोड्याच्या नालीमुळे तो पूर्णपणे कमी होणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे आज काही उपाय सांगितलेले आहेत, जे की शनीच्या मंदिरामध्ये जाऊन तेल दान करा, त्याचबरोबर महादेवाला एकशे आठ बेलपत्र दान करा, ओम नमः शिवाय मंत्र हा तुम्ही तुमच्या मुखामध्ये कंटिन्यू म्हणत राहावा. जेवढे तुम्ही एकशे आठ बेलपत्र वाहणार आहात तेवढेच तुमच्या मन मुखामध्ये त्यावेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र नेहमी म्हणावा व त्याचबरोबर गरजूंना अन्नदान करा. असे केल्याने तुमच्या घरामधील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे. कारण की हा आता शेवटचा शनिप्रदोष आहे. उद्यापासून म्हणजेच मंगळवारपासून पाडव्या दिवशी नवीन वर्ष चालू होणार आहे. जे तुमच्या पाठीमागची काही इडा पिडा जे काही मानसिक त्रास असेल तो पूर्णपणे निघून जाईल व तुमचे येणारे आयुष्य म्हणजे येणारे पुढील वर्ष सुखाचे व समृद्धीचे व भरभराटीचे जाणार आहे. त्यामुळे शनिप्रदोष दिवशी नक्की तुम्ही सर्वांनी आवर्जून हे उपाय नक्की करावे व महादेवाच्या पिंडीला अभिषेकही घालावा. असे केल्याने तुमचे आयुष्य सुखाचे व वैवाहिक जीवन ही सुखाचे व समृद्धीचे जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.